केसांची वाढ न होणं, Hairfall, Dandruff, पातळ केस, रफ आणि ड्राय हेअर या पाच कॉमन प्रॉब्लेम्सवरती तुम्ही एखादं सोल्युशन शोधताय का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण या सगळ्या प्रॉब्लेम्सवरती एक बेस्ट सोल्युशन आज मी तुम्हाला देणार आहे. आणि काळजी करू नका हा, या सोल्युशनमुळे तुमचे पैसे वाया जाणार नाही, उलट पैसे परत मिळण्याची गॅरंटी आहे. आता नेमकं सोल्युशन काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही एक्सायटेड असाल ना? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सोल्युशन आहे moha five in one hair oil. हे ऑइल तुम्हाला केसांना महिनाभर आठवड्यातून तीनदा रेग्युलरली लावायचं आहे. हेअर ऑइलिंग करून तेल तासभर केसांमध्ये ठेवायचं आहे आणि मग मोहाच्या हर्बल शॅम्पूने किंवा एखाद्या माइल्ड शॅम्पूने तुम्हाला हेअर वॉश करायचा आहे. मी तर पर्सनली मोहाचाच शॅम्पू वापरते. केस धुतल्यानंतर त्यांना तुम्हाला एअर ड्राय होऊ द्यायचं आहे. तुमचे केस सुकल्यावरती तुम्ही त्यांना कोंब करून चेक करू शकता. प्रत्येक वॉशनंतर तुम्हाला तुमचा Hairfall आणि Dandruff कमी झालेला दिसेल. And the best part is, समजा तीस दिवसात Hairfall आणि Dandruff कमी झाला नाही तर मग मोहा तुम्हाला hundred percent money back guarantee देत आहे, म्हणजे तुमचे सगळे पैसे तुम्हाला रिटर्न मिळतील. So definitely it is a win win situation. आणि मोहाचं हे hair oil ना क्लिनिकली प्रूव्हन आहे, ज्यामुळे तुम्हाला कोणतीही काळजी करण्याची गरज नाही आहे. या हेअर ऑइलमुळे हेअर ग्रोथमध्ये एटी पर्सेंट इम्प्रूव्हमेंट होते, Hairfall सिक्स्टी थ्री पर्सेंटने कमी होतो आणि Dandruff चार पटीने कमी होतो. या ऑइलमध्ये नऊ प्रकारच्या आयुर्वेदिक तेलांचा वापर केला आहे. नंबर वन, तुमच्या केसांच्या मुळांना नरिशमेंट मिळते, ज्यामुळे हेअर ग्रोथ प्रमोट होते. नंबर टू, केसांची मुळं आणि टिप्स यामुळे स्ट्रॉंग होतात आणि मग Hairfall कमी होतो. नंबर थ्री, केसांमधला Dandruff आणि खाज कमी होते. नंबर फोर, केसांच्या मुळांपासून अगदी टिप्सपर्यंतची हेल्थ इम्प्रूव्ह होते, ज्यामुळे केस तुटत नाहीत. नंबर फाईव्ह, केस स्ट्रॉंग, स्मूथ आणि शायनी होतात. नंबर सिक्स, केसांची वाढ होते, केस जाड आणि दाट होतात. म्हणजे तुम्हीच विचार करा ना की फक्त एक hair oil वापरल्याने तुमच्या केसांना किती फायदे होणार आहेत ते. हेअर ऑइलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही नक्की चेक करा. आता या तेलामध्ये जे आयुर्वेदिक ऑइल्स इन्फ्यूज केलेत ना, ते नेमके कोणते आहेत आणि त्याचा फायदा काय होतो ते सुद्धा पाहूयात. Number one, sesame oil. तिळाच्या तेलामुळे केसांना डीप कंडिशनिंग प्रोव्हाइड होतं आणि हेअर ग्रोथ सुद्धा प्रमोट होते. नंबर टू, आल्मंड ऑइल. बदामाच्या तेलामध्ये मोठ्या प्रमाणावरती vitamin E, D, B one आणि बरेच न्यूट्रिएंट्स असतात, यामुळे केसांची कंडिशनिंग होते आणि यातल्या फॅटी ॲसिड्समुळे केस स्ट्रॉंग होतात. Number three, jojoba oil. हे ऑइल नॅचरल मॉइश्चरायझर आहे. हे ऑइल केसांना प्रॉपरली हायड्रेट करतं आणि केसांना सॉफ्ट करतं. Number four, argan oil. Argan ऑइलमध्ये omega three आणि नाईन हे फॅटी ॲसिड्स असतात, त्यामुळे केसांमधला ड्रायनेस जो आहे तो निघून जातो आणि केस मस्त फ्रिज फ्री होतात. Number five, rosemary oil. Rosemary hairfall थांबवण्यासाठी आणि केसांची वाढ होण्यासाठी उत्तम आहे. Rosemary oil is equal to two point five percent minoxidil आणि हे तुमच्या केसांसाठी मॅजिकल ठरू शकतं. Number six, hibiscus oil. Hibiscus ऑइलमुळे केसांमधली overall shine improve होते, स्प्लिट एंड्स येत नाहीत आणि Dandruff कमी होतो. Number seven, coconut oil. नारळाच्या तेलामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल प्रॉपर्टीज असतात, ज्यामुळे स्कॅल्पमध्ये इन्फेक्शन होण्यापासून बचाव होतं आणि केसांची वाढसुद्धा होते. या इन्ग्रेडियंटसोबतच यामध्ये वीट जर्म ऑइल आणि टी ट्री ऑइलसुद्धा आहे. मोहाचे सगळे products cruelty free, paraben free, sulphate free आहेत, त्यामुळे तुम्हाला कोणताही साईड इफेक्ट्स या प्रोडक्ट्सचा होणार नाही. आता moha five in one hair ऑइलचे इतके सगळे बेनिफिट्स ऐकून हे ऑइल खूप महाग असणार असा अंदाज तुम्ही लावलाच असेल ना, पण तसं अजिबात नाही आहे. हे hair oil दोन सायझेसमध्ये अवेलेबल आहे, हंड्रेड एम एल आणि two hundred M L. Hundred M एलसाठी ह्याची प्राईज आहे टू ट्वेंटी रुपीज आणि टू हंड्रेड एम एलसाठी याची प्राईज आहे फक्त three sixty rupees. And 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 the best part is, तुम्ही जर मोहा ट्वेंटी फाईव्ह हे कुपन कोड वापरलं तर तुम्हाला flat twenty five percent discount मिळेल आणि हे ऑइल तुम्हाला अजूनच अफोर्डेबल प्राईजमध्ये मिळेल. आहे की नाही स्टील डील? मी पर्सनली तर हे ऑइल यूज करते आणि हे ऑइल मी तुम्हाला हायली रेकमेंड करेन, कारण मला याचे खूप सुंदर बेनिफिट्स मिळालेत. सो येस, आजच्या व्हिडिओसाठी इतकंच. माझ्या रेकमेंडेशननंतर तुम्ही जर moha five in one hair oil वापरायला सुरुवात केली तर तुमचा एक्सपिरियन्स कमेंट्समध्ये नक्की अपडेट करा. तुम्ही जर ऑलरेडी moha hair oil वापरत असाल तर तुमचा एक्सपिरियन्स काय आहे हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की आमच्यासोबत शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.